नमस्कार मित्रांनो, बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज आपण अशा न्यूज तुम्हाला देणार आहे कंपनीची. बघा, शेअर मार्केटमध्ये आपण पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये बघितलं की सगळं सिलेबस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर बघा, आजचा विषय काय आहे? आज Mobikwik म्हणून एक कंपनी आहे. बघा, ही कंपनी कुठल्या क्षेत्रात काम करते तर फिनटेक क्षेत्रात, म्हणजे की फोन बँकिंग, लोन प्रोव्हाइड, म्हणजे या ॲपच्या माध्यमातून लोन प्रोव्हाइड करणे, अशा विविध क्षेत्रात ही कंपनी यू पी आय अशा क्षेत्रात काम करते. म्हणजे फिनटेक, म्हणजे की जसं फिनटेक क्षेत्रात कोणत्या कंपन्या येतात तर PhonePe येतात, Google Pay आणि Paytm अशा सारख्या ऑनलाईन सुविधा, म्हणजे की तुमच्या ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करण्याच्या सुविधामध्ये या कंपन्या येतात. आता या कंपनीचं काय आहे की शेअरमध्ये पडझड झालेली आहे. आता त्याचं कारण काय आहे की सगळ्यात महत्त्वाचं, चला आपण थोडीशी कंपनीची माहिती घेऊया. आता आता Mobikwik सुरुवात दोन हजार नऊ मध्ये झाली बघा या कंपनीची. सुरुवातीला कंपनीने काय केलं तर वॉलेट आणि डिजिटल पेमेंट सर्व्हिसची सर्व्हिस पुरवायची ही कंपनी. नंतर त्यांनी U P I buy now pay later, loan, bill payment अशा सेवा सुरू केल्या म्हणजे या कंपनीनं. आणि <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं, आज ही कंपनी भारतभर लाखो ग्राहक आणि हजारो व्यापारी वापरतात. म्हणजे या कंपनी म्हणजे की जे फिनटेक मोबाईल बँकिंग जे आहे. पण फिनटेक क्षेत्रात कॉम्पिटिशन खूप जास्त आहे बघा, की जसं की PhonePe सारख्या, Google Pay सारख्या, Paytm सारख्या कंपन्या दिग्गज अशी या से म्हणजे कॉम्पिटिशन भरपूर असतं. त्याच्यानंतर बघा घडलेली घटना काय आहे आता या फिन फिनटेक कंपनीमध्ये बघा, तर अकरा बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी Mobikwik ॲपमध्ये एक मोठा तांत्रिक दोष, टेक्निकल ग्लिच म्हणतो आपण त्याला, आढळून आला या कंपनीमध्ये. आता टेक्निकल ग्लिच काय आढळून आला तर या दोषामुळे बघा या व्यवहारांना ट्रान्झॅक्शन फेल व्हायला हवे होते बघ आणि सक्सेसफुल दाखवले जात होते. म्हणजे की बऱ्याच व्यापाऱ्यांनी काय केलं की जवळपास ट्रान्झॅक्शन असंच म्हणजे एक खात्यामध्ये पैसे पण नसताना ऑटोमॅटिकली ट्रान्सफर व्हायला लागले, ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल असं दाखवायला लागलं. बऱ्याच लोकांचे तर बऱ्याच लोकांना हे माहीत झाले की बाबा या Mobikwik कंपनीच्या माध्यमातून ट्रान्झॅक्शन जे आहेत ते सक्सेसफुल व्हायला लागले. तर बऱ्याच जवळपास एक विचार जर केला तर काही लोकांनी या दोषाचा फायदा घेतला आणि फ्रीमध्ये पैसे ट्रान्सफर केले, कोणी काही वस्तू घेतल्या. अंदाजे बघा पाच लाख ट्रान्झॅक्शन अशा प्रकारे झाली की कंपनीच्या अहवालानुसार जवळजवळ चाळीस कोटीचं नुकसान झालं. म्हणजे या ठिकाणी काय झालं की समजा एखादी वस्तू घ्यायची तुम्हाला, चहा पिताय तर ट्रान्झॅक्शन तुमच्या खात्यात पैसे नसताना त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल दाखवायला लागले. जवळपास चाळीस कोटी लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे या कंपनीचं. आता कंपनीने लगेच काय केलं की कारवाई करायला सुरुवात केली. तर लगेच ॲक्शन घेतली कंपनीनं. आता दोन हजार पाचशे बँक अकाउंट फ्रीज केले ज्यामध्ये हे पैसे जमा झाले होते. म्हणजे बघा, सगळ्यात महत्त्वाचं की बाबा दोन हजार पाचशे अकाउंटमध्ये ॲटोमॅटिकली पैसे जमा झाले या कंपनी म्हणजे या Mobikwik ॲपच्या माध्यमातून. आता याच्यामध्ये काय झालं की याच्यामध्ये लगेच काय केलं की त्यांनी अकाउंट फ्रीज केले, जे पैसे ट्रान्सफर झाले अकाउंटमध्ये. त्याच्यानंतर एफ आय आर वगैरे दाखल झाले पोलिसांमध्ये, इंटरनल ऑडिट सुरू केली. त्याच्यानंतर बघा, कंपनीने स्पष्ट केले आहे की ग्राहकाच्या खात्यावरच्या वॉलेटवर किंवा यू पी आय बॅलन्सवर काही परिणाम झालेला नाही. म्हणजे बघा, कंपनीनं स्पष्ट केलं की याच्यामध्ये कुणाचं नुकसान झालेलं नाही, फक्त कंपनीला घाटा झाला याच्यामध्ये. बघा, तर काय होतं माहिती आहे का, पण काय होतं की कंपनीनं काय म्हटलंय की बाबा हा काय सायबर अटॅक वगैरे नाही, हा तर इंटरनॅशनल एरर आलता, याच्या माध्यमातून या ठिकाणी अशी घटना घडलेली. परंतु बघा, याच्यामुळं काय होतं की एक नकारात्मक बातम्या जर आल्या तर लोक काय करतात, या शेअर्समधले पैसे डायरेक्ट लगेच काढून घेतात. त्याच्यामुळं बघा या शेअर्समध्ये पडला शेअर्स, म्हणजे बऱ्याच प्रमाणात हा पडला शेअर्स. पडण्याचं कारण म्हणजे जवळपास चाळीस कोटीचा घोटाळा अशा माध्यमातून झाला. बघा, आता आपण बघा शेअर मार्केटमध्ये बऱ्याच वेळेस बघत असतो की इन्व्हेस्टमेंट करताना न्यूज बघणं खूप महत्त्वाचं आहे. अशा घटना घडल्या की एखाद्याने इन्व्हेस्टमेंट केली असली त्या ठिकाणी फट दिसणे भरपूर प्रमाणात लॉस होतो. त्याच्यानंतर बघा, तेरा सप्टेंबर नंतर Mobikwikचा शेअर्स तीनशेच्या वरून घसरून सुमारे दोनशे चौऱ्याण्णव वर आला. म्हणजे म्हणजे भरपूर प्रमाणात घसर घसरला शेअर्स म्हणजे. आणि जवळपास बघा गुंतवणूकदाराला वाटलं की फायनान्शियल स्ट्रॉंग नाही, म्हणजे असे जोखीम या कंपनीमध्ये जोखीम आहे. अशी घटना घडली की काय होतं की कंप ग्राहकांना काय वाटतं की बाबा फायनान्शियल काहीतरी प्रॉब्लेम आहे या कंपनीमध्ये. आपत्कालीन शॉर्ट टर्म गुंतवणूकदारांनी नफा बुक करून शेअर विकला, त्यामुळे किंमत खाली आली. म्हणजे कसं होतंय की काही काही शेअर आपत्कालीन मध्ये बुक करून लगेच विकतात, तशा बी प्रमाणात शेअर्स पडू शकतो. परंतु अशा घटना घडल्या की बाबा आता हे चाळीस कोटीचं जवळपास बघा ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल व्हायला लागले ॲटोमॅटिकली. याच्यामध्ये बऱ्याच व्यापाऱ्यांनी फायदा घेतला. आता एकाने दुसऱ्याला सांगितलं की बाबा असं असं व्हायला लागलेलं आहे, तर त्यांनी पण लगेच सक्सेसफुल ट्रान्झॅक्शन, असं जवळपास एक विचार जर केला तर पाच लाख खात्यामधले ट्रान्स म्हणजे दोन हजार पाचशे बँक अकाउंट दोन हजार पाचशेची बँक चे अकाउंट आहेत त्यांच्यामध्ये ॲटोमॅटिकली पैसे जमा लागले आणि ट्रान्झॅक्शन सक्सेसफुली व्हायला लागले. म्हणजे जवळपास पाच लाख ट्रान्झॅक्शन झाले. त्याच्यानंतर काय केलं कंपनीनं, क्विकली ॲक्शन घेतली, ते अकाउंट फ्रीज केले आणि याच्यामध्ये हे झालं. आता काय होतं माहिती आहे का की फिनटेकमध्ये बघा की कॉम्पिटिशन वाढतंय, कॉम्पिटिशनचं दुसऱ्या कंपन्या फायदा करून कसे घेतात आता बघा. आता फिनटेक क्षेत्रामध्ये बघा कोणत्या कोणत्या कंपन्या आहेत, गुगल पे आहे, PhonePe आहे, Paytm सारख्या कंपन्या आहेत. त्याच्यानंतर अजून बँकचे फिनटेक कंपन्या आल्या, बँकच्या माध्यमातून यू पी I through तुम्ही पेमेंट ट्रान्सफर करू शकता. तर अशा भरपूर कंपन्या मार्केटमध्ये आल्या, त्याचा हा फायदा करून घेतात आणि याच्यामध्ये कसं कॉम्पिटिशन वाढतं आणि या क्षेत्रात दुसऱ्या कंपन्यांना फायदा होतो, म्हणजे त्यांची इन्व्हेस्टमेंट वाढते. या कम ग्राहक शेअर इन्व्हेस्टर जे असतात ते काय करतात, अशी घटना घडल्या की ऑटोमॅटिकली आपला पैसा काढून घेतात. तर बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.